पहिल्यांदाच सोलर पॅनलची प्रतिकृती तयार करून महावितरणचा एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने निषेध शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आलेला आहे. आपला सर्वांना ठाऊकच आहे की काही महिन्यापूर्वी महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रातील साडेसात एच पी क्षमता असणारे विद्युत पुरवठ्याच्या सर्व कनेक्शनचे लाईट बिल माफ केले. एका बाजूने शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात दिलासा देण्यात आला, मात्र दुसऱ्या बाजूनी नवीन शेतकऱ्यांना ज्यांना कनेक्शन हवे आहेत त्यांची मात्र प्रचंड मोठ्या प्रमाणात हेळसांड करण्यात आलेली आहे. आज जर शेतकऱ्यांना नवीन विद्युत कनेक्शन जर शेतीपंपाचं घ्यायचं असेल तर त्यांना ऑफ ग्रीड सोलरचं कनेक्शन घेणं हे बंधनकारक झालेलं आहे. आणि आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये विशेष करून सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये, दुर्गम भागामध्ये ऑफ ग्रीड सोलर कनेक्शनच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेला पुरवठा हा यशस्वी होत नाहीये आणि एक किलोमीटर दीड किलोमीटरपर्यंत जर पाणी वरच्या बाजूला घेऊन जायचं असेल तर ते नेणं सोलरच्या माध्यमातून शक्य होत नाही. हे सर्व सुरू असताना सातत्याने नवीन कनेक्शन घेणाऱ्या शेतकऱ्यांची मागणी ही ऑफ ग्रीड सोलर पेक्षा ऑन ग्रीड सोलर कनेक्शन देण्यात यावं अशी आहे. मात्र यापेक्षाही काही गंभीर गोष्टी आहेत ज्यावर शासनाने काम करणं अपेक्षित होतं. आपल्या वाई तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात धरणातून, कॅनॉलमधून, नदीमधून शेतकऱ्यांचे परवाने आहेत आणि या शेतकऱ्यांना जर नवीन विद्युत कनेक्शन घ्यायचं असेल तर सोलर कनेक्शन त्यांनी लावायचं नदीत कुठं, कॅनॉलमध्ये कुठं, धरणामध्ये कुठं, हा सर्वात मोठा प्रश्न आज निर्माण झालेला आहे. आणि जर तुम्हाला जागाच नाही तर सोलर कनेक्शन बसवायचं कुठं? आणि त्यामुळे या लोकांना सोलरचे कनेक्शन घेता येत नाहीयेत. आणि यावर आजपर्यंत मागच्या आठ नऊ महिन्यामध्ये महावितरणच्या आणि शासनाच्या माध्यमातून कोणत्याही पद्धतीचा पर्याय देण्यात आलेला नाही आणि त्यामुळे आज त्रस्त होऊन या शेतकऱ्यांनी आज ही सोलरचा सोलरची प्रतिकृती या ठिकाणी तयार केलेली आहे आणि या ठिकाणी महावितरणचा निषेध केलेला आहे. जर येणाऱ्या काळामध्ये हा प्रश्न मार्गी लागला नाही तर याची तीव्रता फार मोठ्या प्रमाणात होत.